शिऱ्यामध्ये सगळ्यांना आवडणारा एक शिऱ्याचा प्रकार म्हणजे पायनॅपल शिरा. झटपट होतो आणि मुख्य म्हणजे पाहुणे येणार असेल तर आपल्याला करायलाही सोपा जातो आणि मुख्य म्हणजे तो कुणीही करू शकतो. म्हणजे तुम्ही बॅचलर असा किंवा एकटे राहत असा किंवा अगदी नवशिके असा, कुणालाही पायनॅपल शिरा हा झटपट करता येतो. बऱ्याच वेळेला पायनॅपल शिरा जो जो आपल्याला मिळतो त्याच्यामध्ये पायनॅपल इसेन्स आणि पायनॅपल रंग घातलेला असतो. ज्यावेळेला पायनॅपल आपल्या घरात नसेल त्यावेळेला असे रंग आणि घालून केलं तरी चालू शकतं. पण आज आपण पायनॅपल म्हणजेच अननसापासून घरी शिरा कसा करायचा ते बघणार आहोत. आता थोडीशी मी पायनॅपलबद्दल तुम्हाला माहिती सांगते बरं का. ज्यावेळेला आपण पायनॅपल विकत आणतो त्यावेळेला ते पिवळ्या रंगावर असलं पाहिजे. त्याचे जे डोळे असतात ना, ते त्या दोन डोळ्यांमधलं अंतर थोडंसं जास्त असलं की पायनॅपल म्हणजेच तो अननस पिकला आहे असं लक्षात येतं. आणखीन एक तुम्हाला मी गंमत सांगते की पायनॅपल आपण ज्यावेळेला बघतो किंवा हातात घेतो तो पिवळा झाला आहे तुमच्या लक्षात येतं, थोडासा हिरवा थोडासा पिवळा म्हणजे पिकलेला आहे साधारण अंदाज येतो. त्यावेळेला त्याचा वास तुम्ही घेऊन बघितला तरीसुद्धा पायनॅपलचा छान सुगंध आला तरी त्याच्यावरनं आपल्या लक्षात येतं की हे पायनॅपल पिकलेलं आहे. आमचा जो नेहमीचा भाजी देणारा आहे की नाही, फ्रू फळं आणि भाजी देतो तो, त्याने मला सांगितलं की ज्यावेळेला अननस पिकलेलं असतं तर तो पिवळा झालेलं पाहिजे, त्याच्यामध्ये डोळ्यांमध्ये थोडं जास्त अंतर पाहिजे आणि मुख्य त्याच्यावरती जो तुरा असतो की नाही, तो तुरा आपण असं मधलं पान जर आपण ओढलं तर ते पटकन निघालं तर ते पायनॅपल झालं आहे असं समजायचं. आणि समजा जर आपण हाताने थोडंसं दाबून बघितलं ना पायनॅपल आणि त्या मऊ झालं म्हणजे थोडंसं दाबलं गेलं चांगलं की आपल्या लक्षात येतं की पायनॅपल हे पिकलं गेलं आहे. साधारण पायनॅपल पिकलं कसं आहे हे ओळखण्याकरता ज्या एक तीन चार गोष्टी आपल्याला बघायला पाहिजे त्या मी तुम्हाला आता सांगितल्या. पण ज्यावेळेला आपण पायनॅपल विकत घेतो त्यावेळेला जो पायनॅपल विक्री करतो तो आपल्याला वरचं जे साल असतं, जे टणक असतं पायनॅपलचं, काटे असतात त्याला, ते काढून त्याचे गोल गोल तुकडे करूनसुद्धा आपल्याला तो देतो. त्यामुळे आणताना तसंच आणावं आणि फ्रीजमध्ये ठेवताना घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये ठेवावं. समजा जर आपण पायनॅपल असंच्या असं फ्रीजमध्ये ठेवलं तर दुधाला, भाताला, आमटीला सगळ्यांना पायनॅपलचा वास लागतो. चला तर मग आता पायनॅपल म्हणजेच अननसाबद्दल खूप आपण माहिती बघितली. आता आपण शिरा कसा करायचा अननसाचा म्हणजेच पायनॅपलचा ते बघायला जाऊयात. चला तर मग स्वयंपाकघरात जाऊयात. आता आपण पायनॅपल शिरा करतोय, एक वाटी रव्याचा करणार आहोत. त्याच्याकरता आपण जवळजवळ तीन टीस्पून तूप घातलंय. तूप थोडं तापल्यावर आपण ह्याच्यामध्ये रवा घालून घेऊयात. आता आपला रवा छान तांबूस रंगावर भाजून झाला, एक दोन मिनिटं लागली आपल्याला, आहे की नाही. आता हा काढून घेऊयात आणि याच भांड्यामध्ये आपण पुढची कृती करूयात. आता त्याच भांड्यामध्ये आपण एक चमचा तूप घालणार आहोत. तूप थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण एक, दोन आणि तीन, तीन टेबलस्पून आपण पायनॅपल घातलेले.
हे थोडंसं आपण परतून घेऊयात. माझा स्वतःचा असा पायनॅपलच्या बाबतीत अनुभव आहे की आपण समजा कुठल्याही गोड पदार्थात म्हणा किंवा पायनॅपल रायतं म्हणा, त्याच्यामध्ये असं जर आपण डायरेक्ट चिरून पायनॅपल टाकलं ना तर पायनॅपल कडसर होतं किंवा कडू होतं किंवा तो पदार्थ कडू होतो. म्हणून मी नेहमी पायनॅपल असं तुपात परतून घेते आणि मग नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून शिजवून घेते. आता आपलं पायनॅपल परतलं गेलं आहे, त्याच्यात आता आपण हे कच्चंच पायनॅपल आहे ते मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे, त्याचे दोन आणि तीन चमचे ज्यूस घालणार आहोत. आपला एक वाटी रवा होता त्यामुळे याच्यामध्ये पाऊण वाटी आपण साखर घातली. परतलं गेलंय. आता आपण गरम पाणी एक साधारण अर्धी वाटी आपण याच्यामध्ये घातलं. आपण ज्यावेळेला बाजारात शिरा आपण पायनॅपलचा खातो किंवा लग्न कार्यामध्ये आपण पायनॅपल शिरा घेतो त्यावेळेला त्याच्यामध्ये पिवळा रंग घातलेला असतो. आता हे आपलं तयार झालेलं आहे, साखरही विरघळली गेली आहे आणि पायनॅपल आणि ते आपण जो पायनॅपलचा रस घातला होता की नाही तोही आता शिजला गेला, त्यामुळे आता आपला शिरा कडू होणार नाही बरं का. समजा जर आपल्याला बाजारातून पायनॅपल आणता आलं नाही तर टीनमधलं पायनॅपल असतं ना तेही आपण वापरू शकतो. त्याच्यात आपण मगा भाजलेला जो रवा होता ना तो घालून घेऊयात. आता बऱ्याच वेळेला पायनॅपल नसेल ना तर पायनॅपल इसेन्स आणि पायनॅपल रंग घालून सुद्धा असा शिरा करतात बरं का. तर मग आपण अर्धी वाटीच पाणी घातलं होतं, आता आपण आणखीन पाणी घालूया. साधारण एक वाटी रव्याला दीड ते पावणे दोन वाट्या पाणी लागतं. आता मी अंदाजानेच घालणार आहे. याला वेलदोड्याची पूड किंवा याची काही आवश्यकता नसते कारण याचा पायनॅपलचा स्वाद छान येतो. काही रंग वगैरे नाही घातला म्हणून आपला शिरा असा दिसतोय. आपण आता हे केशर आहे दुधात घातलेलं ते आपण याच्यात थोडंसं घालून घेऊयात, म्हणजे आपला रंग थोडासा पिवळसर येईल. छान खालपासून हलवून घेऊयात आणि आपला पायनॅपलचा शिरा तयार झाला आहे की नाही. किती झटपट झाला की नाही आहे की नाही. कुठलेही कलर न वापरता अतिशय सुंदर आपला पायनॅपलचा शिरा झाला आणि झटपट झाला आहे. त्याच्याकरता फार आपल्याला काही मेहनत घ्यावी लागली नाही. नक्की करून बघा आणि अशा छान छान सोप्या चांगल्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आपल्या मित्रमंडळींना आणि आपल्या नातेवाईकांना आपल्या अनुराधा चॅनलबद्दल सांगायला विसरू नका, कारण अनुराधा चॅनल हे घरातील सगळ्यांसाठी आणि सगळ्यांच्या घरासाठी असं चॅनल आहे. धन्यवाद.